Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग फ्रेंड्स, दिवाळीचा फराळ खाऊन खाऊन कोण कोण bore झालं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नाहीतर काय बघा ना, सकाळच्या नाश्त्याला फराळ, दुपारी फराळ, संध्याकाळच्या नाश्त्याला फराळ, टिफिनला फराळ, जिकडे तिकडे फक्त दिवाळीचा फराळ. घरातला फराळ संपेपर्यंत घरामध्ये दुसरं नवीन बनतं तरी कुठे? I know, माझ्या तसे तुम्हीही दिवाळीचा फराळ खाऊन खाऊन खूप खूप bore झाले असाल. आणि तसं पण ना आपल्या सर्वांना माहितीच आहे की असं इतर वेळी तर आपण दिवाळीचा फराळ खायला bore होतो आणि पण जेव्हा दिवाळीचा फराळ संपत येतो ना, तेव्हा मात्र ते जास्त खायची म्हणजे आवड होते. आणि काय माहिती कसा की संपायच्या वेळेस तो जास्त गोड लागतो. सो मग आमच्या इथेही आज दिवाळी नंतरची एक छोटीशी पार्टी आहे आणि मग ही पार्टी दिवाळीच्या गोड पदार्थांची पार्टी नव्हे, तर मग तिखट जेवणाची पार्टी आहे. सो मग ही पार्टी खास करून आम्ही आयोजित केली आहे माझ्या बालपणीच्या मैत्रिणींसाठी. आता मग झालंय असं ना, सर्वांचीच लग्न झाल्यामुळे सर्व ह्या सासरवाशिनी आहेत, त्यामुळे आम्हाला पहिल्या तसं काही पार्टी करायला चान्स मिळतच नाही. त्यामुळे मग मम्मीनी असं ठरवलं की दिवाळीनिमित्त सर्व आपापल्या माहेरी आल्या होत्या, मग आपल्या घरीच काहीतरी छोटीशी अशी पार्टी करूया.
अय्या, काय रे? काय रे बाबू, <laughs> इकडे बघ ना. काय रे, काय करतोस तू? मस्ती करतो?
त्याला खेळण्याचं खूप आहे ग.
पिलू, माव माव तुला काय बोलते बघ, माव काय बोलते.
ए बाबू, अरे.
मग आता त्या सर्वांसाठी जेवण काय बनवायचं हा सर्वात मोठा प्रश्न आम्हाला पडला होता.
कारण
कारण काय आहे की सर्वच काही नॉनव्हेज खाणाऱ्या नव्हत्या, काही काही व्हेजही होत्या.
त्या
त्यामुळे मग मी असं ठरवलं की व्हेज खाणाऱ्यांसाठी आपण म्हणजे झटपट होणारी अशी पावभाजी बनवूया. आता कसं आहे ना, घरातली मास्टर शेफ असल्यामुळे सर्व रिस्पॉन्सिबिलिटी ही माझ्या छोट्याशा खांद्यावर येऊन पडली.
अरे अरे अरे, तुमच्या हे आले कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन किती वाट बघत होती माहिती कधीपासून मी कधी येणार
थांबा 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 थांबा.
अरे काय सांगू तुला, माझी श्रेयस सोडतच नाही, जरा पण नाही.
का?
आता मुश्किल नाही आला. त्याला वर घेऊन गेलेलो परत. तू पण घेऊन गेलेलीस का त्याला वर?
बा- मी नाही, सकाळीच घेऊन गेलेली.
काय आठवणच नाही आली परत.
देऊ का? तो छान काढतो का मी?
नाही रे,
कलरच आहे तो.
डीमार्टचा कलर कलरचा मसाला आहे फ्लॅश.
डीमार्टचाच आहे कलर तो.
चालू आहे.
डब्यात वाटी भरून ठेवलेला डीमार्टचा कलरचा आहे मसाला.
कुसकुस असतो असा.
हा हो, थांब जरा.
हा.
हाईट आहे ना.
आता खरं तर ना खूप कमी टाइम होता माझ्याकडे आणि मला झटपट सर्व बनवायचं होतं, कारण अ, साडेआठ नंतर मी सर्व बनवायला घेतलं होतं.
मग
म्हणून मी काय केलं की एके साईडला पावभाजी बनवून घेतली आणि मग दुसऱ्या साईडला मी अ, सुक्कं चिकन बनवायची तयारी केली.
मग
सुक्कं चिकन झाल्यानंतर मला मग चिकन रस्सा देखील बनवायचा होता. आता खरं तर मम्मीचं असंच मत होतं की व्हेज खाणाऱ्यांसाठी आपण पावभाजी बाहेरूनच ऑर्डर करूया. पण नंतर मग मीच मम्मीला म्हटलं की पावभाजी आपण घरीच करूया. असं पण पावभाजीला असं किती टाइम लागतो ना, पंधरा ते वीस मिनिटामध्ये झटपट अशी पावभाजी बनवून तयार होते. आणि मेन तर पावभाजीला लागणारं सर्व काही साहित्य सामान घरामध्ये अवेलेबल होतं.
आणि ते
आणि तसंही आजकाल हॉटेल कोणतंही असो, पण पावभाजी कुठे धडाची भेटते.
साईडला चिकन, एक साईडला पावभाजी. <laughs> पावभाजी एक साईडला, तारेवर चिकन.
मन आहे ते.
हो, माहित नाही, त्यासाठी कशी शुद्ध मराठी यावी लागते.
किती शुद्ध आहे ते.
अरे, आपण चिकन मसाला नाही टाकला मेन म्हणजे. एक मिनिट, म्हणजे पावभाजी. एक मिनिट, एक मिनिट.
पावभाजी मसाला टाकला ना.
टाकलं टाकलं. मीठ आणि पावभाजी बटर वगैरे टाकायचं राहिलं मेन म्हणजे. एक मेन चिकन मसाला टाकायचा राहिला माहिती आहे.
ते टाकल्याशिवाय चव पण नाही येणार.
ते सुख्याची तयारी आहे. पावभाजी झाली की माहिती आहे किचनचा पसारा बघितला.
दिसतोय ना तो.
मला वाटतं तुम्ही इथे आईस्क्रीम आणाल आमच्या सगळ्या मैत्रिणींसाठी, पण तुम्ही आईस्क्रीम नाही आणली.
आईस्क्रीम
फ्रोस्टी
पौष्टिक.
खाल्ली असते ना आम्ही तेवढीच.
उशीर झाला होता ना, चिकन आणायचं होतं.
मसाला चांगला भाजून झाला, सुकं करूया जरा. तुम्ही त्याने खूपच बारीक पीस दिले, एवढे बारीक पीस थोडी नसतात.
शिजते आता, बरेच बारीक होते.
खाताना चांगलं तरी लागलं पाहिजे.
दहा मिनिटात शिजते लगेच.
चिकन
प्लेट देऊ का पातळ दोन भाजून घ्या.
दे.
बघून तर यम्मी वाटतंय.
यम्मी.
ते
एवढं घाई घाईत बनवलं ते कसं यम्मी होणार आहे? मग मी झाकायला काहीतरी चांगलं झाकण दे आता.
होय. हो, बरं झालं मस्त.
चिकनमध्ये मीठ नाही टाकलं,
त्यात मीठ टाकलंय का?
त्यातलं टाकून टाकते. कमी पडलं तर टाकता येतं परत. झाकून ठेवलं करपलं नाही ना, कलर मस्त आला ना.
नाही.
बस बंद कर.
हम्म?
बस ये.
पावभाजी झाली आहे.
हम्म बटर टाकते.
गोळ्या आणावं लागतील जरा, संपलच्या गोळ्या आणावं लागतील.
अशी टाकलं फोडणीला पण थोडंसं.
अरे बापरे, एवढं
आता बघा ना, घरी इतकी छान टेम्पटिंग पावभाजी बनवू शकते, तर मग बाहेरची कशाला ना ऑर्डर करायला पाहिजे.
उगाच.
मग ते चारशे ते पाचशे रुपये घालवायचे. आणि तसंही बाहेरच्या पावभाजीवर फक्त दोन पाव येतात आणि एखादा एक्स्ट्रा मसाला पाव ऑर्डर करायचा म्हटलं तर तो पंधरा ते वीस रुपयाचा एक पाव येतो.
हा, आता टेम्पटिंग दिसतं ना एकदम.
यम्मी.
छान झालं ना.
हम्म. फुल हॉटेल स्टाईलमध्ये वाटतं, ढाबा स्टाईल.
हॉटेलसारखं ना.
हम्म.
खारट नसेल झालं ना.
हम्म.
कोथिंबीर चालेल.
कोमल जेवली पण.
नाही, तर मगाशी सांगितलं जेवू नको.
जेवण झालं कोमलचं.
का बस.
बंद.
आवडलं ना?
आता कलर छान आला ना पावभाजीला?
हम्म.
हम्म, आता कलर मस्त आला.
रेडिश झाले ना त्याचा.
तरी कॅमेऱ्यामध्ये वेगळाच कलर दिसतो, असं रिअल नाही दिसत और रेडिश.
उतरू पावभाजी
हां, पावभाजी एक साईडला ठेव. तर ती किचनमध्ये भांडी लावतेस का जराशी तू?
चल, एक भांडी लावायला मी.
आधी किचनवर जरा पसारा आवरला ना मला जरा
एक मिनिट थांबा. पकड कुठे, पकड कुठे. काय
थोडा पसारा झाला किचनवर.
पसाऱ्याचा व्हिडिओ काढायचा.
मम्मी, पाच मिनिटात किचन आवर सगळा पसारा. केवढा पसारा तो.
बरं, कसं गेला
हे सगळं मी इथलं आवरते, ते आवर सगळा पसारा, तो उशीर होतो. त्याला पाणी शिजते.
अरे तो उडतोय तुझ्या अंगावर. हम्म. अरे लाईट मध्ये ये ना तू, गरम लागते त्याच्यावर.
बस.
असं ब बघत आहे, इथे बघायचं.
चिकन मसाला टाकते आता.
थांबता ना.
बस, बंद कर. टाकले ना सगळे मसाले, चिकन मसाला वगैरे टाकला.
स्पायसी तर नाही होणार ना?
काय नाही.
आज त्याला काय लाल रसा पाहिजे.
कोणाला रस्सा फक्त?
अच्छा.
बस बस.
असंच ना त्याला व्यवस्थित आहे.
मग सगळी कलेजी यात यात आहेत.
राहू दे.
ओके, बहुत भांडणं लागतील.
पाणी केलं पाहिजे.
हे घेते. किती घाई ना.
हो, उशीर झाला ना.
कलेजा खाणार ना?
येस.
पाणी गरम झालं की मग झालं, आता शिजेल दहा मिनिटात. तरी मॅरिनेट करायला टाइम नाही भेटला आज.
नाही आले का मला करतो मनीषा चिकन खातो
नाही आता.
हम्म.
मनीषा.
काय
खायची
बोलून ना.
माहित होतं मला पण.
बंद कर.
हम्म.
लवकर वनवा.
आपली पोरं शाळेत जातील, कोमलची पोरं लग्न.
हा, तुमची पोरं शाळेत जाते आणि कोमल लग्न होतं.
आता बघितलं मी इथं बाजूला बसलेला बाय. म्हटलं कोमलला पोरं बाबा का आली तुझ्या मैत्रिणीसोबत नाही.
हे भाजी ना खायला पावभाजी.
मम्मी, कांदा जास्त काप.
कशाला?
एक सेकंड.
अयो.
बस बस ना आता बस.
अभि, तुला ज्योती काय घेऊन येत नाही ते माझ्याकडे. मी तुला हजार वेळा सांगितलं, पण तिला काय.
ते पुण्याच्या आत्यात ना, त्यांच्या मुलाचं लग्न आहे.
गुरुवारी पूजा, मंगळवारी लग्न आहे कोर्टात.
अय्या, हिरो आला हिरो.
त्याला नुसतं पाव खायचंय.
देऊ अजून पाव?
का पाव फक्त?
पाव देऊ का पाव? ए मला चिकन खातो ना?
पावभाजी खा.
चिकन खातो ना?
हा, चिकन खायचं.
वाढू झालं सगळ्यांना.
एसी ऑन करते.
हे मी आमचा पण काढलाय सेल्फी व्हिडिओ तुझ्या मोबाईलमध्ये.
काय मम्मी, ती पावभाजी आणि आहे पळी त्याचे.
एसी ऑन करते, एसी.
अरे मग कर्टन्स हे कर ना, नीट लाव ना. आ खिडकीचं आणि हे व्हेज खाते ना ती.
नॉनव्हेज.
आज पण आमच्या मॅमने आम्हाला ना हॉटेल मधून जेवण ऑर्डर केलं, माझ्या बरोबर तीन अशीच एक आणि मी झालं की टाकून
अरे पण तू खायची ना दीपा.
तर चमन दिला तुमचं.
पप्पा कुठे चाललात?
तुला चिकन लॉलीपॉप तर किती आवडायचे.
थोडं हे करू का?
स्वरूप तर बिलकुल खात नाही माहिती चिकन बिकन.
ए मम्मीला, सॉरी, मम्मीला नाही बोलवलंस?
अरे पिल्लू झोपलाय ना, मम्मी म्हटली मी घरी गेल्यावर येते परत.
हा, कोणी ते बघ.
मांडीवर काय बस इथे.
स्वरू, स्माइल. महेश कुठे गेलाय?
महेश बाहेर.
ए महेश,
ए दीपाली, तू यायला पाहिजे खरी मेन नवरी तू आहे.
माणसं
महेश कुठे गेलाय?
तू ये.
चला ताट उचलला मम्मी.
टाइम टाइम नाही माझ्या लग्नात.
निलेश, माझ्या मोबाईलमध्ये काढ. माझा पण येऊ द्या.
तुझा आहे ना?
काय कमी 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 दे ज्योती.
ए अगं जास्त भाजी.
नंतर घेता येईल, नंतर घेता येईल.
अगं नाही, थोडी थोडीच दिली आहे.
बाळा.
ते फ्लॅश का ओपन केलं रे?
दोघीच पावभाजी
म्हणजे ते
आज मीच केलंय.
त्यांनी छान येतात.
हा, घरात म्हणजे चांगलं एकदा बंद करून बघा.
अरे हा?
नाही, कांदा नको करू. स्वरूप तिथे बस बा.
नाहीये माझ्या बाबू इथे बस.
ते आतल्या एका डब्यात दे ना. साधावाला पाव पण आहे. पाव घ्या हा, अजून पाव.
दे रे निलेश.
पण तू तर आणलं नाही असं काय कोणी आणलं नाही पुरे.
अगं कांदा लिंबू ठेव ना मध्ये.
डेकोरेट नाही केली मी, हे घे. डेकोरेट नाही केली, हे घे, ते पाव काढ.
घरी झोपली काय म्हणा?
नाही हो, पप्पा फिरवत.
काय जागे काय?
बॉटल.
हा, तिचे पप्पा फिरवतायत.
कोण तुला घे कांदावर?
कोमल नाही का?
कांदा नको बोलते.
लिंबू.
आता नॉनव्हेज महेश तुम्ही आता माझे निलेश देऊन
ए, सविताला द्या.
निलेश देऊन येईल ना लगेच.
सविता उपास आहे.
तिला माझं सर तिला पावभाजी पाहिजे.
पेट्रोल काय खायचं? पावभाजी खायची.
सविताला वाढा सगळ्यांनी जरा.
बाबू लागेल बाबू, राहू दे, ते गोली आहे तिथे.
पण शिजत नाही.
आपली
राहू दे, राहू दे.
पाचवा बर्थडे
हा,
आता आहे तो ह्या नऊ आठ नऊ ला आहे तो.
पाच पाचवा बर्थडे.
पकडीने आण ना मग, पकडीने आण ना.
बोलली तुला मी जरा एवढं नाही.
झोप आली बाळाला.
श्लोक अश्विन अश्विनचा आठ वर्षाचा. हा.
आठ वर्षाचा.
अरे श्लोक दुसरीला आहे ना.
तिने अश्विनीने मला मेसेज केला परवाच्या दिवशी.
काय?
बोलते मला असं मेसेज करून बोलते, मला वाटलं काय झालं की काय. बोलते काय करू, मला बारीक व्हायचंय. म्हटलं अगं चांगली गोष्ट आहे ना, तुझं आता वेट वाढायला लागलंय, आता वजन वाढायला लागलं, चांगली गोष्ट आहे. नाही बोलते मला खूप टेन्शन आलंय, मला माझी गाल बघ, तिने फोटो पाठवले मला तिचे, बोलते माझे गाल बघ कसे वर आले आणि किती जाडी व्हायला लागली मी, आणि काय जाडी झालेली नाही तरी बोलते.
अरे मी तिला इन्स्टाच्या रील्स तिचे बघत राहते.
लॉलीपॉप पाहिजे.
काय भाकरी देऊ की काय द्यायचं त्याला? पाव देऊ? भाकरी देऊ?
चालते तुला.
स्वरूप कसं झालं बाबू चिकन? सांग ना कसं झालंय?
छान झाले बघ.
छान झालं बोल ना.
काय पावभाजी कशी झाली आहे?
एक नंबर.
सोनीची कमेंट महत्वाची. हा तिची हाय तरी सरळ बोलते, नाही तर नाही.
सांग ना बाबू, चिकन कसं झालं सांग ना. लागतो तू.
दोन मिनिटं पाव गरम करून.
त्याला चिकन मध्ये एकतर बिर्याणी खातो नाही तर सुकं नुसतं खातो.
हा, अरे मला माहिती असेल तर एवढं तिखट केलं नसतं
नाही नाही.
मला वाटतं खाईल.
जिजू
एक
कापायला.
अरे बापरे.
थांब थांब. अगं भांडी नंतर घास मम्मी, आता कशाला मध्ये भांडी घासत?
कसं झालं सांग
तू तवा ठेव.
सांग ना.
आम्ही आले.
टेन्शन मध्ये आलेला तो.
छान झालं सांग ना.
स्पायसी टेस्टी.
मला वाटतं झोपलीच होती पण मी
नाही ग.
अगं ती आज झोप नाही, किरकिर करते, नाही तर रोज झोपते.
हा.
स्वरूप चल, तू चल, तू जेवला का नाही?
बाबू तू जेवला तर जा.
हा? अहो ते नाही नाही ना, तिला झोप आली.
हे हे पण थोडं पुढे घेते का गं लागायला?
काय पण करा, ते आ नाही राहत.
नाही, तिला मम्मी पाहिजे असते.
काय काय करण्यासाठी चाललंय? मक्खन लगाके.
तुला आवडतं का हे अशी?
नाही, छान लागतात असे.
हा.
असे नुसते विदाऊट भाजी पण ना मसाला पाव छान लागतात.
मसाला पाव हा चांगले लागतात. कांदा ह्यात टाकू की साईडला देऊ?
साईडला.
आणि चिकन काय खायचं?
आहे.
हे घे. रुमाल कोणाचा आहे? दे दे माझ्याकडे.
मोबाईल कॅमेरावरती क्लिक कर.
मटन.
पावभाजी छान झाली ना पुन्हा?
मग तू अगं तू दुसरी घे, व्यवस्थित घे ना, अशी का खाते?
कॅमेरावरती
पप्पांची उष्टी खात बसली.
नाही, नाही, पाणी.
कॅमेरावरती क्लिक कर ना जोरात.
छान वाटलं पावभाजी, छान लागलं. तू पण जा.
हा.
तू घे ना ग.
हे काय गं?
मला
मयूरची आई किती बऱ्या बोलली त्या दिवशी.
बघू बघू बघू.
लोकांना फोटो.
आपण करताना न सांगता घेतलेला.
नीलू, तुला प्लेटमध्ये देऊ ना?
काय हा.
ह्या चालेल ना?
हा.
हो.
बाई, तुला तुला भाकर आमची खायची?
नाही, दीपाली पाहिजे होती.
हा, मी उठते ना, मी पटपट जेवते, मी काढते ना सगळं.
शिशा.
तुला भाकर
ह्याच बाळा.
तू वाढ ना भात नाही.
मी तू वाढवते. अरे भाकरी खाणारच नाहीये.
दोघी रस्सा
चिकनचं असं घेऊ थोडी पावभाजी थोडीशी.
हा.
आणि ही भाजी शिल्लक राहिली, सगळे खावत नाही. एक दोन पीस देऊ?
नाही नाही.
मसाला पाव बनवा सगळे.
देऊ एक दोन पीस? एक पण
नाही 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 नको.
हे ताटात पाहिजे.
भाकरी ज्वारीची की तांदळाची?
तू झोपली नाही?
ते कुठली पण चालेल.
म्हणून म्हणून भात कमी झाला एवढा भात पण नको.
सुकं देऊ.
आता लावायचं.
एक भाकरी देऊ तांदळाची की कोणती देऊ?
जाते तू माऊ बरोबर बाबांकडे?
बरे टाक.
बाकी सुकं दे.
आमच्या बाळाकडे येते.
आता आमटी दे फक्त, आमटी पीस नको देऊ.
चल तू आणि बाळ खेळूया चला.
भाकरी आहे अजून.
झाली करायला.
तिच्या आवाजाने मगाशी लगेच रडायला लागलेला.
कांदा देऊ? लिंबू कांदा.
शांत बसलं होतं.
त्या कांद्याची प्लेट दे.
अरे तो पक्का नालायक आहे.
सुकं दे थोड्या का साईडला.
तो ऑब्झर्व करतो एक दोन दिवस गोष्टी, तिसऱ्या दिवशी फ्री होतो.
वैशाम कोणी दोन थोडंसंच खाणार.
तिला पडली ना ती ती पण मांडीवर बसले आणि तो मांडीवर होता, त्यामुळे तिचं म्हणणं होतं की मला घे.
सुक्का दे, सुक्का दे.
हा.
बाजूला जोर जोरात रडत होती, पप्पांकडे पण जाईना आणि तो कोणाकडे जात नव्हता.
नाही नाही, तो नाही जात लवकर कोणाकडे.
परत तुला फोन केला.
हा, बस बस.
जितेश पूर्ण दिवस माझ्याकडे होता,
झोप किती आली?
थोडंसं थोडंसं.
पण जितेशकडे गेला नाही.
तुला मसालाच देत आहे.
परत येताना पण जितेशकडे नाही, घरात आल्यावर तो गेला.
एक एक हड्डी हड्डीवाला देऊ.
नाही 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 नाही.
हा, जाऊ दे काय.
अहो मला हात नाही ना.
बाहेर दूध, बाहेर दूध देत नाही तो. हं?
विचारायला पाहिजे.
हा, विचारायला पाहिजे.
मम्मी, गॅस चालूच आहे तो.
हा? काय केलं गॅसवर?
छान झालं, छान स्पायसी पण आहे.
काय काय?
स्पायसी झालंय.
हा, ज्वारीची बाजरीची नाही आणली भाकरी
छान वाटलं.
कुठली आहे ती?
तुमची.
व्हेज कसं बकवास.
तांदळाची.
सो मग फ्रेंड्स, आम्ही सर्व मैत्रिणींनी मिळून खूप खूप धमाल केली आणि खरंच खूप खूप मजा आली. आता लग्नानंतर प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये बिझी झालेले, त्यामुळे असं एकत्र येऊन पार्टी करण्याचा योग काही म्हणजे दुर्मिळच आहे, काही योगच येत नाही.
आता मग नाही.
सर्व जेवण इतकं घाईमध्ये बनवलं होतं ना, पण सर्वच खूप खूप छान झालं होतं, सर्वांना खूप खूप आवडलं. त्यानंतर मग रात्री आमच्या इथे म्हणजे आमच्या एरियामध्ये कुल्फीवाले काका येतात, म्हणजे लहानपणापासून ना आम्हाला त्यांची कुल्फी खूप खूप आवडते, ती इतकी जबरदस्त लागते.
ना.
त्यानंतर मग आम्ही सर्वांसाठी मस्तपैकी अशी थंड थंड गार कुल्फी घेतली, कारण मग आता इतकं गरमागरम जेवण सर्वांनी खाल्लं होतं, त्यानंतर मग सर्वांना काहीतरी थंड थंड खाण्याची इच्छा झाली होती. मग आम्ही विचार केला की कोल्ड्रिंक वगैरे घेण्याऐवजी आपण मस्तपैकी त्या कुल्फीवाल्या काकांकडून कुल्फीच घेऊ. I hope friends, तुम्हा सर्वांना आमचा हा आजचा व्लॉग नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
ऐसा नाही ते
फोटो काढू?
संपली कुल्फी.
म्हणजे नाही पकडत.
अजून मनीष की कुल्फी छोटी है.
नाही होत.
पोराच्या म्हणजे तुम्ही तिकडे जाता.
अजून नाही.
नाही नाही ग मनीष.
ए, कुठे गेले कुल्फी खाणारे? अरे
मला आज फोन करून सांगितलं. आज बोलली तुम्हाला.
अरे अरे.
फोन.